नमस्कार, Sangam Spardha Pariksha Kendraमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आजपासून आपण महाराष्ट्र स्टेट बोर्ड विज्ञानाच्या पुस्तकांना आपण कव्हर करायला सुरुवात करणार आहोत. हे लेक्चर किंवा ही प्लेलिस्ट पूर्ण मराठी मीडियमसाठी असणार आहे, मराठी माध्यमासाठी असणार आहे. जर तुम्ही इंग्लिश माध्यमातून परीक्षेची तयारी करत आहात तर सेपरेट त्याची प्लेलिस्ट आहे. प्लीज तुम्ही तिथे जाऊन सेम बुक किंवा सेम सब्जेक्ट इंग्लिश मीडियममधनं अभ्यासा. तर महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये इयत्ता सहावी विज्ञानाला आपण सुरुवात करू. लेक्चर फक्त ऐका, मी काय सांगत आहे, कोणत्या कोणत्या गोष्टी आपल्याला परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या आहेत ते तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये कळेल. आणि नोट्स काढू नका, नोट्स डिस्क्रिप्शनमध्ये खाली आहेत. तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन सेक्शन जिथे असतं तिथे जाऊन क्लिक करा आणि नोट्स डाउनलोड करा. पूर्ण मिळून सोळा सोळा धडे आहेत ह्या पुस्तकामध्ये आणि आपण प्रत्येक धडा कव्हर करू. सगळ्यात पहिला धडा आहे नैसर्गिक संसाधने. आणि कोणती आहेत ती संसाधने? हवा, पाणी आणि जमीन. म्हणजे जर ही नैसर्गिक आहेत तर याच्या विपरीत कोणती संसाधने असतील जी नैसर्गिक नसतील आणि ती असतात मानवनिर्मित. आता हवा, पाणी आणि जमीन ही आपण बनवलेली नाही आहे, ही निसर्गाने आपल्याला दिलेली संसाधने आहेत. मानवनिर्मित म्हणजे समजा हा पेन, हा माईक, हा डिजिटल बोर्ड, ह्या सगळ्या गोष्टी ज्या ह्युमन मेड आहेत त्याला आपण मानव संसाधने म्हणतो. आणि ह्या धड्यामध्ये आपण मानव संसाधने नाही, नैसर्गिक संसाधने बघणार आहोत. सगळ्यात आधी ही आपल्याला पृथ्वीची कोणती आवरणे आहेत हे दर्शवणारा हा आपल्याला एक इमेज इथे दिलेली आहे, एक फोटो आहे. याच्यामध्ये आपल्याला तीन आवरणे दिसतात. सगळ्यात पहिलं वरून चालू करूया आपण. पृथ्वीला, पृथ्वी गोलाकार आहे. तुम्ही भूगोलाच्या धड्यामध्ये शिकलेले असाल की पृथ्वी अशी गोलाकार आहे आणि याला लागून जे आवरण आहे त्याला आपण इंग्लिशमध्ये ॲटमॉस्फिअर ऑफ अर्थ म्हणतो आणि त्यालाच आपण पृथ्वीचं वातावरण असं म्हणतो. ठीक आहे, पृथ्वीच्या जे मुख आहे किंवा पृथ्वीचं जे स्फिअर आहे त्याच्यावर नाही आहे हे, हे कुठे आहे? पृथ्वीला पूर्ण गोल आकाशामध्ये जे आहे त्या आपण भागाला वातावरण असं म्हणतो. आता पृथ्वीच्या तलावरती, पृथ्वीवरती काय आहे? जलावरण आणि शिलावरण. याच्या नावातच लिहिलेलं आहे जल. जल म्हणजे ज्या कोणत्या पाण्याच्या बॉडीज असतील, समुद्र असेल, नद्या असतील, खाडी असतील, हे सगळं ज्या पाण्याच्या गोष्टी आहेत त्याला आपण जलावरण असं म्हणतो. आणि शिलावरण म्हणजे जिथे कुठे पहाड आहेत, प्लेटू आहे, जमीन आहे, त्या सगळ्याला आपण जी शिलावरण असं म्हणतो. म्हणजे आपल्याला इथे हे तीन पृथ्वीचे आवरण नीट लक्षात घेऊन घ्यायचे आहे, वातावरण, शिलावरण आणि जलावरण. एवढंच ह्या इमेजमध्ये दिलेलं आहे. आता एक सगळ्यात महत्त्वाचं अजून एक आवरण आहे ज्याला आपण हे बघा, जमीन, पाणी आणि हवा यांना अनुक्रमे शिलावरण हे आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, जलावरण आणि वातावरण असे म्हणतात. आता हे सजीव आणि त्यांनी व्यापलेल्या शिलावरण, जलावरण व वातावरणाच्या भागास जीवावरण असं म्हणतात, म्हणजेच बायोस्फिअर. जिथे कुठे फक्त ह्युमन नाही, फक्त मानव नाही, पण सगळे जनावरं असो, सूक्ष्म प्राणी असो, जसं की हे माशी किंवा ही गाय, हे सगळे ह्या तीन आवरणांसोबत जिथे कुठे त्यांचं इंटरॅक्शन होत आहे त्याला आपण जीवावरण असं म्हणतो. जिथे कुठे जीव आहे आणि त्यासोबतच वातावरण, शिलावरण, जलावरण याला आपण जीवावरण असं म्हणतो. ठीक आहे, तर इथे तीन कन्सेप्ट्स होत्या, तिन्ही कन्सेप्ट्स नीट लक्षात घ्या. एम पी एस सीमध्ये वारंवार ह्या टॉपिकवरती क्वेश्चन आलेला आहे, तर हा एक जो कन्सेप्ट आहे तो इथे लक्षात घ्या. पुढे काय म्हणत आहे पुस्तकात, पृथ्वीच्या सभोवताली वातावरणाचा म्हणजे हवेचा थर आहे. मी तुम्हाला इथेच वरती दाखवलं, हा पृथ्वीच्या सभोवताली एक थर आहे, तो आहे वातावरणाचा म्हणजेच हवेचा. पुढे आपण बघणार आहोत या हवेमध्ये कोणते कोणते गॅसेस आहेत, पण आता सध्या इतकं बघून घ्या की पृथ्वीच्या सभोवताली वातावरण आहे ज्याच्यामध्ये खूप साऱ्या असे हवा आहेत म्हणजेच गॅसेस आहेत. पुढे दिलेला आहे पृथ्वीच्या पृष्ठभागावर, म्हणजे आता पृथ्वीवरती ते होतं, आधीचं काय होतं सभोवताली, आणि आता पृथ्वीच्या पृष्ठावरती, पृथ्वीवरती काय आहे जलावरण आणि शिलावरण. म्हणजे हे बघा इथे हे काय आहे जल, हे जलावरण आहे आणि हे शिलावरण. जिथे कुठे लँड आहे, जमीन आहे, ते आहे शिलावरण. पुढे यापैकी जलावरणाचा भाग शिलावरणाच्या तुलनेत जास्त आहे, म्हणजे जितकी किती लँड आहे ती कमी आहे ॲज कम्पेअर्ड टू पाणी. पाणी किती आहे पृथ्वीवरती सेवन्टी वन पर्सेंट, एकाहत्तर टक्के पाणी आहे आणि एकोणतीस टक्के इतकं कमी आपण जे पहाड बघतो किंवा जी कोणती जमीन बघतो पृथ्वी तलावरती ती फक्त एकोणतीस टक्के आहे. हा एकदा M P S C, P S I, S T I कंबाईनमध्ये आलेला क्वेश्चन आहे. म्हणजे बघा पुस्तक आहे सहावीचं तरी पण आपल्याला याच्यातून क्वेश्चन्स बघायला मिळत आहे. आता पुढे आपण वातावरणाबद्दल अजून थोडक्यात बघणार आहोत. सगळ्यात आधी यांनी इथे सांगितलेलं आहे वातावरणाचे काही प्रकार आहेत, ते तुम्हाला मागच्या वर्षी झाले होते, ते तुम्हाला आठवत आहेत का? आता इथे यांनी थोडं आठवा असं सांगितलं आहे. मागील वर्षी तुम्हाला झालं होतं वातावरणाचे पाच थर कोणते, तर आपण इथेच लवकर बघून घेऊ की हे वातावरणाचे पाच थर कोणते आहेत. एक मिनटं, हं.
सगळ्यात पृथ्वीला लागून असलेला जो थर आहे त्याला आपण तपांबर असं म्हणतो. ठीक आहे, हा इंग्लिशमध्ये याला ट्रोपोस्फियर असं म्हणतो. म्हणजे पृथ्वीच्या ह्या तलापासून वरती वीस किलोमीटरपर्यंत जो भाग आहे त्याला आपण तपांबर असं म्हणतो. आता याचं वैशिष्ट्य असं आहे तपांबरचं की ज्या कोणत्या हवामानदृष्ट्या जे कोणते नैसर्गिक फॅक्टर्स आहेत ते सगळे ह्या थरामध्ये घडतात. जसं की हिमवृष्टी किंवा पाऊस येणं, सगळे जे क्लायमॅटिक वेदर रिलेटेड जे फॅक्टर्स आहेत ते ह्या तपांबर भागावरती घडतात. त्यानंतर पुढचा थर आहे तपांबरानंतर स्थितांबर. स्थितांबर म्हणजेच स्ट्रॅटोस्फिअर आणि स्ट्रॅटोस्फिअर वीस किलोमीटरपासून पुढे पन्नास किलोमीटरपर्यंत आहे. इथले दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या एम पी एस सीमध्ये वारंवार आलेल्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट ओझोन थर जो आहे, ठीक आहे, ओझोनचा जो थर आहे तो ह्या स्थितांबर थरामध्ये आहे. ठीक आहे, ओझोन थराचं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट किंवा उपयोग काय आहे की जे अति नील किरणे असतात म्हणजेच अल्ट्राव्हायोलेट रेज जे असतात त्यांना पृथ्वीपासून येण्यासाठी थांबवतात. कोण? Ozone layer. Ozone layer कुठे आहे? ह्या थरामध्ये, स्थितांबर या थरामध्ये आहे. ठीक आहे, दुसरी महत्त्वाची गोष्ट एम पी एस सीमध्ये क्वेश्चन आलेला की जे एअरक्राफ्ट्स असतात, विमानं असतात, ते कोणत्या थरातून वाहतात? आपल्याला वाटतं की ट्रोपोस्फिअरमधून वाहत असतील कारण की आपल्याला ते आपल्याला नेकेड आयनी दिसतात, आपण डोळ्यांनी बघू शकतो, पण नाही. हे जे स्ट्रॅटोस्फिअर आहे म्हणजेच स्थितांबरच्या सगळ्यात लोअर लेवलमधनं, सगळ्यात खालच्या भागातून विमान जात असतात. याच्यानंतरची लेअर आहे मध्यांबर. ठीक आहे, याच्यानंतरचा जो थर आहे तो मध्यांबर आहे. हा, आणि याला अजून डिटेलमध्ये सातवी आठवी नववीमध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर आहे आयनांबर, म्हणजे जे आपले रेडिओ लहरी आहेत त्या आयनांबर म्हणजेच आयनोस्फिअरमधनं वाहत असतात. आणि लास्ट आहे बाह्यांबर. याच्या नावावरूनच तुम्ही लक्षात घ्या, बाह्यांबर म्हणजे आता पृथ्वीच्या ॲटमॉस्फिअर, वातावरणाच्या बाहेर गेलेली गोष्ट बाह्यांबर, एक्झोस्फिअर याला आपण असं म्हणतो. तर हा एक छोटा क्वेश्चन यांनी इथे विचारला होता जो आपण इथे कव्हर केलेला आहे. वातावरणाचे पाच थर कोणते ते आत्ताच आपण बघितले. आता वातावरणामध्ये असते हवा, आत्ताच सांगितलं मी तुम्हाला, आणि हवेमध्ये खूप सारे असे गॅसेस असतात. ते कोणते गॅसेस ते आपण इथे बघणार आहोत. सगळ्यात पहिली गोष्ट नायट्रोजन, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, सहा निष्क्रिय वायू, नायट्रोजन डायऑक्साईड, सल्फर डायऑक्साईड, पाण्याची वाफ, आणि धुलीकण. एवढे सगळे आहेत मॅम, मग सगळे पाठ करायचे आहेत का? नाही, बिलकुल नाही. पण आपल्याला एक्झाममध्ये विचारू शकतात की सगळ्यात जास्त कोणती गॅस आहे हवेमध्ये, मग एवढ्या सगळ्या गॅसेसमधनं कोणती एक असं लक्षात ठेवायचं, किंवा पहिल्या चार सगळ्यात जास्त गॅसेस असणारे आम्हाला क्रमशः उत्तर सांगा, असा एम पी एस सीचा एक फेवरेट क्वेश्चन आहे. म्हणून एक म्युमोनिक पाठ ठेवण्यासाठी मी तुम्हाला सांगते. जसं मी आत्ता सांगितलं हे नायट्रोजन वगैरे, त्याचा यांनी इथे चार्टमध्ये पण सांगितलं आहे. सगळ्यात जास्त काय आहे? नायट्रोजन. किती? सेवन्टी एट पर्सेंट. म्हणजे आपण कंटिन्यू श्वासोश्वास करत असतो, आपल्याला वाटेल की बाबा ऑक्सिजन जास्त आहे किंवा मी कार्बन डायऑक्साईड सारखी बाहेर एक्झेल करते तर कार्बन डायऑक्साईड जास्त असेल, पण चूक, सगळ्यात जास्त आहे नायट्रोजन. त्यानंतर आहे ऑक्सिजन, त्यानंतर आहे अर्गॉन आणि त्यानंतर लास्टला कार्बन डायऑक्साईड. ठीक आहे, म्हणजे सगळ्यात आधी आलं नायट्रोजन, त्यानंतर ऑक्सिजन, अर्गॉन आणि कार्बन डायऑक्साईड. काय म्युमोनिक झाला हा? नो ए सी. मी जिथे शिकवत आहे तिथे समजा ए सी नाही आहे असं आपण याला, किंवा जिथे तुम्ही एक्झाम देत असाल तिथे ए सी नसणार आहे म्हणून नो ए सी. कसं आहे हे? क्रमशः वाढत जाणाऱ्या गॅसेस आहे, कमी होत जाणाऱ्या नाही, सॉरी कमी होत जाणाऱ्या आहे, वाढत जाणाऱ्या नाही, क्रमशः वाढत जात आहेत या. आधी नायट्रोजन, मग ऑक्सिजन, अर्गॉन आणि कार्बन डायऑक्साईड. आता हा अर्गॉन कुठून आला मॅडम? इथे तर सांगितलेलं नाही आहे कुठेच अर्गॉन. तर इथे जे हे नमूद केलेलं आहे निष्क्रिय वायू, हे काय असतात निष्क्रिय वायू? इंग्लिशमध्ये आपण यांना इनर्ट गॅसेस असं म्हणतो. जर आता पुढे आपल्याला सायन्समध्ये अजून डिटेल अभ्यास करायचा आहे तिथे तुम्हाला कळेल, पण इथे सांगते मी. हे बघा, कोणताही एलिमेंट असतो त्याचा हा आउटर शेल जो असतो तो जर का इलेक्ट्रॉननी पूर्णपणे भरलेला असेल, सॅटिस्फाईड असेल, आता त्याला इलेक्ट्रॉन घेण्या देण्याची गरज नसेल, तशा गॅसेसला आपण इनर्ट गॅसेस किंवा नोबल गॅसेस असं म्हणतो. काय फीचर आहे ह्या गॅसचं? की ह्या दुसऱ्या गॅसेससोबत रिॲक्ट करत नाही. का? त्यांना आता इलेक्ट्रॉन घेण्या देण्याची गरज नाही आहे, त्यांची आउटर व्हॅलन्सी जी आहे ती पूर्णपणे इलेक्ट्रॉन्सनी भरलेली आहे. आणि हेच आहेत ते सहा निष्क्रिय वायू. नोट्समध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे ते कोणते आहेत, पण इथे तुम्हाला वाटायला नको की काहीतरी सुटलं म्हणून सांगते. हिलियम, त्यानंतर निऑन, रेडॉन, झेनॉन, अर्गॉन जो आत्ता आपल्याला झाला तो, ठीक आहे. ह्या प्रकारे हे सहा गॅसेस आहेत जे की कुठे आहे? हवेमध्ये आहे. हवा म्हणजे कुठे आहे ती? वातावरणामध्ये हवा आहे, हवेमध्ये हे सगळे वायू आहेत. आता इथे दिलेलं आहे तपांबर जो आपण बघितला, सगळ्यात खाली पृष्ठभागाला, पृथ्वीच्या पृष्ठभागाला लागून जे आवरण आहे ते आहे तपांबर. तपांबरामध्ये हवेतील एकूण वायूंचे सुमारे ऐंशी टक्के वायू असतात. म्हणजे आपल्याला ह्या सेंटेन्सवरनं काय कळत आहे की पृथ्वीला लागून जे वातावरण आहे तिथे हे वायू सगळ्यात जास्त आहे, ऐंशी टक्के इथेच आहे, उरलेले वीस वरच्या स्तरांमध्ये आहे. म्हणजे पृथ्वीच्या तलाभोवती हवा जास्त आहे. जितकं जितकं आपण पुढे पुढे वर जात राहतो आकाशामध्ये तितकी हवा विरळ होत जाते. स्थितांबर म्हणजे जी दुसरी लेअर होती स्ट्रॅटोस्फिअर, स्थितांबर जिथे ओझोन लेअर होती, जिथून त्याच्या खालच्या थरामधनं एरोप्लेन जात होते, त्या लेअरमध्ये सुमारे एकोणावीस टक्के वायू आहे. म्हणजे ऐंशी इथे झालं, एकोणावीस इथे झालं, नाईंटी नाईन पर्सेंट पहिल्या दोन स्तरांमध्येच वारे आहेत. त्याच्या पुढे हे वायू एकदम निष्क्रिय वन पर्सेंट उरलेले आहेत. जितकं आपण पृथ्वीतलाच्या वर जातो तितकी हवा विरळ होत जाते, हे या सेंटेन्समधनं आपल्याला कळतं. पुढे दलांबर म्हणजेच मध्यांबर आहे हे. दलांबर व आयनांबरमध्ये वायूंचे प्रमाण कमी कमी होत जाते, आत्ताच आपण बघितलं. बाह्यांबर व त्या पलीकडे वायू आढळत नाही. जे एक्झोस्फिअर होतं बाह्यांबर, तिथून पुढे आता पृथ्वीचं हवामान संपलेलं आहे, आउटर गॅलेक्सी सुरू होते. तर तिथे काय झालेलं आहे, हवा बिलकुल नाही आहे, शून्य टक्के आहे. असं जर तुम्हाला एम पी एस सीमध्ये सेंटेन्स आलं तर तुम्हाला वाटेल नाही गड्या थोडीफार तर असू शकते, पण नाही, चुकीचं आहे. बाह्यांबर व त्या पलीकडे वायू आढळत नाही. हवेतील वायूंचे प्रमाण भूपृष्ठाजवळ जास्त व जसजसे भूपृष्ठापासून आपण दूर जात जातो तसे तसे कमी होतं, मी आत्ताच सांगितलं. इथे आता हे लहान मुलांसाठी आहे म्हणून हवेतील वायूंचे काही उपयोग दिले, आपल्या कामाचं नाही आहे. पुढे हवा आली म्हणजे हवेचं प्रदूषण झालं. प्रदूषण कशामुळे होतं? इंडस्ट्रीजच्या चिमणीमधनं जो धूर निघतो किंवा गाडी आपण चालवतो तेव्हा गाडीच्या सायलेन्सरमधनं जो धूर निघतो किंवा कधी कधी नैसर्गिक संसाधनांपासून पण, म्हणजे नैसर्गिकरित्या पण कधी कधी हवामानाचं प्रदूषण होतं. जसं की समजा जंगलात आग लागली तेव्हा कार्बन मोनोऑक्साईड नावाचं एक प्रदूषित घटक आहे तो हवेमध्ये सोडला जातो. मग यांनी इथे दिला आहे इंधन ज्वलनातून हवेत सोडले जाणारे घातक घटक कोणते आहेत, पाठ ठेवायचे आहेत. Nitrogen dioxide, carbon dioxide, carbon monoxide, sulphur dioxide आणि काजळी. हिला आपण इंग्लिशमध्ये सूट असं पण म्हणतो. काळी काळी काजळी असते ती काजळी. हे सगळे इंधन ज्वलनामुळे हवेत जी चांगली हवा आहे तिच्यामध्ये काही प्रदूषित घटक निर्मित होतात आणि ते हे आहे. आता ओझोनचा थर आपण बघितलं, कुठे होता ओझोनचा थर?
ओझोन होतं दोन नंबरच्या आपल्या लेअरमध्ये म्हणजे स्थितांबरमध्ये. इथे लिहिलंय का, वातावरणाचा स्थितांबर या थराच्या खालच्या भागात ओझोन वायूचा थर आढळतो आणि सूर्यापासून येणारी अतिनील किरणे, अल्ट्राव्हायोलेट रेज, जी अल्ट्राव्हायोलेट रेजमुळे आपण टॅन होतो, उन्हामध्ये फिरल्यामुळे आपण टॅन होतो. असं कसं उन्हात होतो? कारण की सूर्यापासून ही अतिनील किरणे कंटिन्यू पृथ्वीकडे येत असतात. ती जर आपल्या स्किनसोबत कॉन्टॅक्टमध्ये आली तर टॅनिंग होते. टॅनिंग व्हावं नये म्हणून आपण सनस्क्रीन लावतो. तर हे नॅचरल सनस्क्रीन म्हणून काम करणारी गोष्ट जी आहे ती ओझोन थर आहे. म्हणून हा ओझोन लेअर कंटिन्युअसली काम करत असतो, अतिनील किरणांना पृथ्वीपर्यंत येण्यापासून ब्लॉक करतो. आणि आता ह्या वायू प्रदूषणामुळे ह्या ओझोन लेअरमध्ये मोठे मोठे असे होल पडत आहेत आणि त्यामुळे अल्ट्राव्हायोलेट रेज म्हणजे अतिनील किरणे डायरेक्ट पृथ्वीवरती येत आहेत. आता इथे पुढे सांगितलं आहे, तुम्हाला माहीत आहे का वगैरे, हे लहान मुलांसाठी आहे, पण आपल्याला इथे एम पी एस सी दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे महानगरे काय असतात. भारत आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरे आहेत, तुमचा हा अभ्यास आहे, आज घरी अभ्यास करा. एकूण किती महानगरे आहेत आणि किती जनसंख्या पाहिजे एखाद्या नगरामध्ये, किती जनसंख्या पाहिजे तेव्हा तिला महानगर म्हणून आपण घोषित करू शकतो. हे दोन तुमचे प्रश्न आहेत, याचं कॉमेंटमध्ये मला उत्तर सांगा. आणि एम पी एस सीमध्ये सेकंड क्वेश्चन वारंवार यूज झालेला आहे. आता आपण हवा बघितली, हवा आप-, आपलं जो लेक्चर आहे आजचं ते पाणी, हवा आणि माती किंवा जलावरण, शिलावरण आणि लास्ट जी माती मृदा आहे त्याच्याबद्दल आहे. तर आता सेकंड घटक आहे आपला पाणी. इथे यांनी सांगितलं आपण पाणी किती वाया घालतो वगैरे, ते आपल्या कामाचं नाही आहे, पण हा सगळ्यात महत्त्वाचा घटक एम पी एस सीमध्ये हा क्वेश्चन आलेला आहे. यू पी एस सी दोन हजार वीस की बावीस दोघांपैकी एका वर्षी हा क्वेश्चन आलेला आहे की अनेक पदार्थ पाण्यामध्ये सहज विरघळतात म्हणून त्याला वैश्विक विद्रावक असं म्हणतात. क्वेश्चन होता वैश्विक विद्रावक म्हणून खालच्यापैकी कोणत्या घटकाला ओळखलं जातं, आणि त्याच्यामध्ये मर्क्युरी एक आन्सर होतं, पाणी एक होतं. सगळ्यांना वाटलं की मर्क्युरी उत्तर असू शकतं, पण आन्सर होतं पाणी. ठीक आहे, तर हा एक खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, याला लक्षात ठेवा. याला विश्वावक विद्रावक म्हणजेच universal solvent, water is universal solvent असं आपण म्हणतो. आता इथे यांनी दिलेलं आहे की निरीक्षण करा व चर्चा करा. बर्फ स्वरूपामध्ये म्हणजे हे बघा, हे पूर्ण पाणी आहे पृथ्वीतलावरती. किती पर्सेंट पाणी होतं? सेवन्टी वन पर्सेंट पाणी होतं आणि ट्वेंटी नाईन एकोणतीस टक्के लँड होती. तर ह्या सेवन्टी वन पर्सेंटपैकी पण एवढा मोठा भाग हा समुद्र आणि महासागरामध्ये आहे. आता आपल्या कामाचा आहे का समुद्र आणि महासागराचं पाणी? नाही, कारण ते पाणी खारं असतं, हे आपण पिऊ शकत नाही. म्हणजे ही खूप मोठी आता आपल्यासोबत चेष्टा झाली की बाबा पाणी तर इतके टक्के आहे, नाईन्टी सेवन्टी वन पर्सेंट पाणी आहे, पण त्याच्यातलं नाईन्टी सेवन पर्सेंट पाणी ओशन्समध्ये आहे. ठीक आहे, समुद्राच्या समुद्रामध्ये इतकं पाणी आहे जे आपल्या कामाचं नाही आहे. मग आता आपण जे पाणी पिऊ शकतो, पिण्याजोगं पोर्टेबल वॉटर किती आहे? हे रिव्हर्स आणि स्ट्रीम्समधलं म्हणजे नद्यांमधलं पाणी फक्त शून्य पॉईंट शून्य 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 एक टक्के एवढं आहे. प्लस तुम्ही ग्राउंड वॉटर याच्यामध्ये ॲड करू शकता, म्हणजे आपण पाण्यासाठी बोरवेल वगैरे आपण खोदतो ते पण पाणी आपण पिऊ शकतो, याच्यातला थोडा भाग आणि हा फक्त एवढं पाणी आहे. ठीक आहे, तर हे यांनी इथे सांगितलेलं आहे की समुद्रामध्ये नाईन्टी सेवन पर्सेंट इतकं पाणी आहे आणि बाकी पिण्यासाठी वगैरे इथे फक्त झिरो पॉईंट थ्री पर्सेंट एवढं पाणी आहे. पाण्याचं महत्त्व इथे दिलेलं आहे. आता इथे एक शब्द आलेला आहे जो पुढच्या चॅप्टर्समध्ये तुम्हाला डिटेलमध्ये कव्हर होईल, पण काही सुटून नको जायला म्हणून मी तुम्हाला सांगते. जलचक्राद्वारे म्हणजे जलचक्र इथे सांगितलेलं आहे. जलचक्र म्हणजेच वॉटर सायकल. समजा ओशनमध्ये, समुद्रामध्ये पाणी असतं, त्या पाण्याचं काय होतं, खूप हवा आली तर त्याचं बाष्पीकरण होतं. ठीक आहे, हे समजा हा ही नदी आहे, पण आपण समजू बरं इथलं पण होईल. तर ह्या नदीमधनं काय होतं, खूप जास्त जेव्हा सूर्यकिरणे, उन्हाळा जेव्हा असतो तेव्हा बाष्पीकरण होतं या पाण्याचं. ठीक आहे, वाफ बनते आणि मग हे वरती जाऊन ढगांच्या रूपांमध्ये हे पाणी एका ठिकाणी कंडेन्स होतं, एका ठिकाणी साचतं. आपण वरती बघितलं होतं हवेमध्ये धुलीकण पण आहेत, ते धुलीकण हवेमध्ये असतात आणि हा ढग जाऊन जेव्हा त्यांच्यामध्ये मिक्स होतो तेव्हा ते ढग जड होऊन जातात. आता त्यांना हे जे बाष्पीकरणाचं पाणी त्यांनी स्वतःमध्ये साठवलेलं आहे ते आता त्यांना अजून जास्त वेळ धरून ठेवता येत नाही आणि जसे ते खाली येतात तेव्हा टेम्परेचर डिफरन्समुळे इथे पाऊस पडतो. ठीक आहे, आता हा पाऊस पडतो, जर तो जमिनीवरती पडला तर तो खाली खडकांमध्ये जाऊन साठून जातो, जर तो नदी ओशनमध्ये पडला, नदी किंवा समुद्रामध्ये पडला तरी तो वापस हा असा पाणी समजा खाली जमिनीमध्ये साठलं तरी इकडे लागतं, पुन्हा इथे बाष्पीकरण होतं, मग पुन्हा ढगं फॉर्म होतात, पुन्हा धुलीकण मिळतात, पुन्हा पाऊस पडतो आणि ही आहे आपली जलचक्र म्हणजे वॉटर सायकल. अशा आपल्या अजून आहेत, कार्बन डायऑक्साईडची सायकल असते, फॉस्फरसची असते, खूप आहेत, त्या पुढे येतील. नायट्रोजन डायऑक्साईडची पण सायकल आहे. पाण्याबद्दल एवढंच दिलेलं आहे. आता आपण पुढे वळूया जमीन. ठीक आहे, जमीन म्हणजे काय यांनी इथे सांगितलं आहे, ते आपल्या कामाचं नाही आहे की डोंगर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी जमिनी आहे, जमीन आहे ते आपल्याला ऑलरेडी माहिती आहे, पण हे आपल्या खूप महत्त्वाचं आहे. एम पी एस सीमध्ये हा क्वेश्चन आलेला आहे की कुथित मृदा कशाला म्हणतात, म्हणजे बघा सहावीतनं डायरेक्ट क्वेश्चन आलेला आहे. आता आपण बघूया, परिपक्व मृदा जी असते, परिप्र परिपक्व मृदा असलेल्या जमिनीतील सर्वात वरचा थर हा वनस्पती व प्राण्यांच्या अवशेषांच्या कुजण्याने निर्माण होतो आणि याला कृथित मृदा असं म्हणतात. हे बघा, हे आपण शेतामध्ये एखादं झाड लावलेलं आहे, त्या झाडाचं पान गळतं किंवा कधी कधी आपण झाडं जे आपल्याला पीक आलेलं आहे ते आपण काढून टाकतो, हार्वेस्टिंग ज्याला म्हणतात, त्यानंतर पण आपण तिथे जे खोड आहे ते आपण ठेवतो आणि त्यामुळे प्लस गांडूळ खत आपण म्हणतो किंवा वेगवेगळे वर्म्स, मायक्रोब्स ह्या मातीमध्ये असतात. म्हणजेच काय, वनस्पती व प्राण्यांच्या अवशेषांमुळे जी जमीन, जी माती बनलेली आहे तिला आपण कृथित मुदा मृदा असं म्हणतो. आता ही जर आपल्याला कृषीसाठी बघायची असेल, कृषी क्षेत्रासाठी ही मृदा सगळ्यात महत्त्वाची असते. त्यातील ज हा थर शक्यतो दाट जंगलांमध्ये आढळतो. दाट जंगलांमध्ये का बरं, कारण की जर का झाडांची पानं पडली नाही मातीवरती तर ही मृदा तयार होणार नाही. विरळ विरळ असेल समजा समजा आपण त्याला बॅरन लँड म्हणतो, तिथे ही मृदा तुम्हाला सापडणार नाही. जी फर्टाईल लँड आहे, ॲग्रिकल्चर दृष्ट्या सगळ्यात चांगली जी मृदा आहे तिथे कृथित मृदा सापडते. आता इथून खाली येत असताना कसं कसं ही मातीची जी लेअर आहे ती कशी कशी बनत जाते, म्हणजे समजा ही लँड आहे आपली, त्याच्यात इथे खाली कसं आहे हे सांगत आहे. ही वरची झाली कृथित मृदा, आता इथून खाली काय काय आहे ते आपण बघूया. त्याखाली जमीन, वाळू, माती, बारीक खडे हे सगळं असतं. ठीक आहे, या मातीच्या थराला मृदा असं म्हणतात. आता ही जी आहे सेकंड लेअर, पहिला थर काय होता हा, दुसरा थर काय आहे मृदा. म्हणजे ह्या मृदेमध्ये काय काय आहे, वाळू, माती आणि बारीक बारीक छोटी छोटी खडी आहे आता याच्यामध्ये. इथून पुढे त्याखाली जमिनीतील माती व मूळ खडकांचे तुकडे आढळतात. ही मृदा अपरिपक्व असते. ही जी पहिली परिपक्व होती ही कृथित मृदा ही मॅच्युअर आहे. ठीक आहे, याच्या खालची ही अपरिपक्व आहे, म्हणजे ही ॲग्रिकल्चरल दृष्ट्या आपल्या काहीच कामाची नाही आहे. जर हा वरचा थर काढून टाकला आणि इथून ही जमीन असली तर इथे आपण कोणत्याच प्रकारची पेरणी करू शकत नाही. पुढे मूळ खडका, इथून खाली आता ह्या मूळ मूळ खडकांचं चालू आहे. मूळ खडकांना आपण पेरेंट रॉक असं पण म्हणतो. पेरेंट का बरं? पालक. पेरेंट म्हणजे कोण? पालक. हा खडक जसा असेल, मूळ खडक जसा असेल तशाच ह्या वरच्या मृदा बनत जातात. जर हा मूळ खडक ब्लॅक सॉइलचा असेल, रेड सॉइलचा असेल, लाल मृदा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये जी असते आपली ब्लॅक सॉइल, जर हा खडक तो असेल तर वरची मृदा पण तशीच बनणार आहे. मूळ खड मातीमध्ये आढळणारे मुख्य खनिज हे या खडकांमधून येतात. ठीक आहे, या खडकांमधूनच हे मुख्य खनिज येतात. तिचा रंग, पोत या दोन्ही बाबी मूळ खडकांनुसार ठरतात. वरची मृदा कशी असेल हे ह्या पॅरेंट रॉकवरनंच कळतं, मूळ खड खडकांवरनंच कळतं. आता ही माती ठीक आहे बाबा, आपण बघितली की खाली खडक आहे, त्याच्यावरती वाळू होती, बारीक बारीक खड खडके होते आणि सगळ्यात वरती आपली सगळ्यात फर्टाईल मृदा होती. पण ही बनते कशी? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, हे बनलं कसं आहे? आपण तर नाही बनवलं आहे, हे नैसर्गिक आहे. तर जेव्हा ऊन, वारा, पाऊस ह्या तीनही गोष्टी ह्या मातीवरती कंटिन्युअसली वारंवार त्यांच्यावरती एखादी क्रिया करत असते तेव्हा ही माती बनत असते. म्हणजे उन्हापासून काय होतं? उष्णता. वाऱ्यापासून काय होतं? ह्या मातीमध्ये जे काही खडकं आहेत ते दूर होतात, ह जी बारीक माती आहे ती वरती येते. आणि पाऊस, पावसामुळे माती घट्ट होते, उन्हामुळे वापस ती सुकून जाते. ह्या सगळ्या गोष्टींमुळे ही मृदा तयार होते. आणि सेकंड इम्पॉर्टंट थिंग, हे जे झाडं आहेत, झाडांचे हे जे काही रूट्स आहेत, ठीक आहे, हे जे मुळं आहेत झाडांचे, तर ते पण ह्या खडकांना हळूहळू, असं नाही की आपण झाड लावलं, आज झाड आलं आणि त्यांनी मोठ्या खडकाला तोडून दिलं, नाही, हजारो वर्ष लागतात. हे जे काही झाडं आहेत ते ह्या मुळांना, हे काही झाडांचे जे मुळं आहेत ते खडकांना तोडतात आणि जे काही आतमध्ये वर्म्स आहेत, मायक्रोब्स आहेत, छोटे छोटे किडे आहेत, ते पण ह्या खडकांना वारंवार त्यांच्यावरती वेदरिंग करत असतात. म्हणजे ऊन, वारा, पाऊस, झाडांचे मुळं आणि मायक्रोब्स ह्या सगळ्यांच्या कामामुळे ह्या जाड दगडाचा, ह्या मूळ खडकाची वरती कृथित मृदा बनते. काय लिहिलंय? ऊन, वारा व पाऊस यापासून निर्माण होणारी उष्णता, थंडी, पाण्यामुळे मूळ खडकाचे तुकडे होतात. आत्ताच आपण बघितलं, त्यापासून आधी मूळ खडक आहे, त्यापासून वरती खडे, वाळू, माती तयार होते आणि खूप वर्षांनंतर आपली कृथित मृद मृदा तयार होते. या घटकांमध्ये सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आढळतात. उंदीर, घुशी पण खड्डे करतात, यांना तोडत राहतात. आणि जमिनीवरील झाडांची मुळे देखील खडकांच्या अप अपक्षयास मदत करते, म्हणजेच वेदरिंगसाठी मदत करते. परिपक्व हे खूप महत्त्वाचं आहे. परिपक्व मृदेचा टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर थर तयार होण्यासाठी सुमारे पाच सुमारे हजारो वर्ष लागतात. म्हणजे आपली पंधरा सेंटीमीटरची छोटी स्केल असते, त्याच्यातलं फक्त टू पॉईंट फाईव्ह सेंटीमीटर एवढी मृदा तयार व्हायला हजारो वर्ष लागतात. ठीक आहे, असं नाही की हे एक दोन तीन दहा वर्षात होत आहे. तर ह्या चॅप्टरमध्ये आपल्या कामापुरतं एवढंच होतं. एक खाली फक्त ही एक आपल्याला संस्था दिली आहे I am D. तर I am D संस्था भार भारत आणि भारतीय उपखंडाच्या हवामानाचा अभ्यास करते हे इथे सांगितलेलं आहे. ह्या संस्थेचं इस्टॅब्लिशमेंट, स्थापना कधी झाली होती? अठराशे पंच्याहत्तरमध्ये, म्हणजे ब्रिटिश काळातली ही संस्था आहे. भारताला स्वातंत्र्य नाईन्टीन फॉर्टी सेवनमध्ये मिळालं, पण अठराशे पंच्याहत्तरमध्ये I am D ही संस्था इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट बनलेली होती आणि ती हवामानशास्त्राची संस्था आहे भारतातली, असं इथे नमूद केलेलं आहे. ठीक आहे, तर आता आपण भेटूया पुढच्या लेक्चरला. या लेक्चरमध्ये एवढंच होतं. I hope तुम्हाला पूर्ण लेक्चर नीट कळलं असेल. Thank you, thank you so much.